स्वर्णभैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्णभैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्णभैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्णभैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मेरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज कर्जत तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष भगवान चंचे यांनी आज पाहणी दौरा केला. जलशुद्धीकरण प्रकल्प जिथून नदीचं पाणी येते उल्हास नदीचे, तिथे काय अवस्था झाली हे दाखवण्याचा प्रयत्न तालुका अध्यक्ष भगवान चंचे यांनी केलेले आहे. ते सुद्धा नेरळ ग्रामपंचायतीचे सरपंच होऊन गेले, त्यामुळे तिथे दुरवस्था कशा पद्धतीची आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नेमकी भगवान चंचे कशा प्रकारे त्यांनी पंचनामा केला आहे, नेरळ ग्रामपंचायतीत झालेली अवस्था आणि पाणी पूर्णपणे गढूळ येत आहे, काही लोकांच्या नळामध्ये साप सुद्धा येऊन गेलेले आहेत, त्यामुळे काय परिस्थिती निर्माण झाली, शुद्ध पाणी तुमच्या घरात येतंय का, हे पंचनामा करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेसने केलेलं आहे. बघूया भगवान चंचे काय म्हणतायत.
जरा बघून घ्या आणि हे लोकांपुढे दाखवा. नवीन योजना बघा, नवीन योजना, नवीन योजना कशी आमदार साहेबांच्या कृपेने कशी चालू आहे ती बघा. तर ना बाळा, एक चालू एक बंद आहे, हे बाकी सगळं बंद आहे. बंद कुठलं आहे? किती दिवसापासून? किती दिवस झाले? वर्ष झाले, 2 वर्ष आले, 7-8 महिने झाले. Very good. तुझं नाव कोण सांगणार नाही, बिंदास बोल. बघा नवीन योजना ही टाकी एवढी मोठी बांधली का नेरळला पाणी तरी पुरेल का? ही नवीन योजना आहे नेरळ ग्रामपंचायतची.
भ्रष्टाचार योजना.
इथून पहिला जेव्हा आम्ही असताना काचेसारखं पाणी जायचं, आज सगळं मोडकळीस आलेलं आहे. बघून घ्या, तुम्ही लोकांपुढे दाखवा. पत्रकार हा जनतेचा तिसरा डोळा मानला जातो आणि तुम्हीच हे लोकांपुढे बॅगा काय क्वालिटीच्या आहेत बघा. पूर्ण हा घट्ट झालेला आहे, हा टाकू पण शकत नाही, म्हणजे याची एक्सपायरी डेट संपलेली आहे. हे जरा बघून घ्या आणि नेरळच्या लोकांना दाखवून द्या का तुम्ही पाणी कसं पिता. या एवढ्या वर्षामध्ये कुठल्या बॉडीने हा भ्रष्टाचार नाही केला, एवढ्या ह्या बॉडीने भ्रष्टाचार केलेला आहे. चला विकासजी वरती.
विकासची बघा, हे नेरळचं फिल्टरेशन. पावसाळा चालू आहे, तुम्हाला फिल्टर पाणी जर गेलं नाही डेंग्यू मलेरिया सारखा रोग होऊ शकतो. परवा दिवशीच एका नळामध्ये साप सापडला. याला कारणीभूत कोण आहे? सरपंच, उपसरपंच किंवा सदस्य हेच कारणीभूत आहेत ना. हे नेरळच्या जनतेला दाखवून द्यायचे आणि नेरळकरांना दाखवा म्हणजे काय खरं आहे काय खोटं आहे. याच्या पुढे या चोर बॉडीला लोक निवडून देतील का? फक्त आपली घराभराची आणि लोकांना मारायचं हाच प्रयत्न आहे त्यांचा. हा आलम नावाचा प्रकार आहे. आलम किशोर माझ्या काळामध्ये 10 टन, 15 टन, 25 टन यायचा. आजचा पोझिशन बघा, हा 2 दिवस पण पुरणार नाही. नेरळची जनता यांना माफ करेल का? किती लोकांशी खेळायचं? तर नेरळ ग्रामपंचायतला पाणी पण नसतं. कालच लाईट कापलेली आहे ना, आजची समस्या आजची ताजी, तिला डिझेल पण नाहीये. तर नेरळकरांनी काय करायचं नक्की? याला कारणीभूत कोण? आज संध्याकाळी पाणी पण नाही येणार. फिल्टरचे प्लांट बघू जरा आपण. पोरांना सांगा रे जरा फिल्टरची काय अवस्था आहे.
इथे आलेले आहात आपण. या सगळ्याची पोलखोल एक प्रकारे बघायला गेलं तर केलेली आहे. नेरळकर गेले खूप दिवस झाले ओरड करतायत, त्यांना पाणी मिळत नाही आणि पाणी मिळालं तरी ते गढूळ येत आहे. तर ह्या ठिकाणी आल्यानंतर आपण आज काय बघितलं आणि काय परिस्थिती?
आणि पाण्यामध्ये साप सापडलेला आहे.
ते पेपरला पण आलेलं आहे. आत्ता तुम्ही फिल्ट्रेशन प्लांट बघितला आणि कर्मचाऱ्यांना बोलून काय मतलब नाही हो. कर्मचारीवर तुमचा वचकच नाहीये. तुम्हाला फक्त पैसा आपल्या खिशात कसा जाईल, आपल्या घरात कसा जाईल हेच दिसतंय. आज मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं, हा जनरेटर तेव्हा मी घेतलेला नसता तर आज नेरळकरांची परिस्थिती काय असती? आज एवढं बिल थकीत, काल लाईट कापून गेलेले आहेत, काय होईल नेरळचं पुढचं?